बोरगाव मैदान नियम व अटी. नियम नंबर 1, मैदान हे मेजॉरिटी काठी बॅटरी काहीही चालणार नाही. नियम नंबर 2, जर कोण गाडीवान बॅटरी मेजॉरिटी करताना आढळल्यास त्याच्यावर काळा कलर मारण्यात येणार आहे. नियम नंबर 3, काळा कलर मारलेली गाडी कॅन्सल करण्यात येईल. गाडीवानला कमिटीकडून जर मारहाण झाली तर त्यास तो गाडीवान आणि मालक स्वतः जबाबदार असतील. नियम नंबर 4, डांबरीवर कमिटीची पोरं काट्या घेऊन तयार असणार आहेत. तिथं किंवा पट्ट्यावर जर बैलासोबत मोटरसायकल दिसली तर गाडी फोडण्यात येईल. कमिटी भांडायला ताट आहे. नियम नंबर 5, ड्रोन बघून नंबर दिला जाणार. त्यामुळे गाडीवानने कमिटीला शिकवू नये कोण बॅटरी केलंय कोण नाही. नियम नंबर 6, जी गाडी विना बॅटरी आलेली आहे त्याला नंबर दिला जाईल, मग ती गाडी शेवट का आलेली असेना. नियम नंबर 7, मैदान रास्तच होणार आहे आणि जर तसे काही आढळल्यास आम्ही तो संपूर्ण तो गटच कॅन्सल करू शकतो. परत कोणी मालक आणि गाडीवानने प्रवेश फी पण मागायला येऊ नये. नियम नंबर 8, पंचांनी सोडायच्या आधी गाड्या सुटल्या तर गाड्या परत सोडण्यात येतील. मग तो गट भले 4 वेळा सुटू दे, नाहीतर 10 वेळा सुटू दे, नाहीतर सगळ्या गाड्या पण पूर्ण पट्टा पळून आल्या तरी परत सोडणार. नियम नंबर 9, बैलांचे दाते चेक करून सोडले जातील. यानंतर आमच्या बोरगाव नागरिक संघटनाचे अध्यक्ष सन्माननीय विदुमामा आपल्यास काही नियम सांगतील.
मी विद्याधर अम्मनवर बोलतो, नागरिक संघटनेचे अध्यक्ष. एक बैल मालकाला आणि घोडागाडीवाला मालकालाच नाही एक विनंती आहे, त्यांनी कुठलं बॅटरी काठी काही लावायचं नाही आणि मोटरसायकल तर अजिबात कुठं पट्टावर एक पण दिसू नये, असं आपलं एकदम मैदान करेक्ट होणार आहे. त्याचं असलं तर सगळ्याजणी हे करा, नाही तर काय उगाच आपलं इथून आपलं आहे ते असलं आहे असलं काही चालणार नाही. मैदान म्हणजे एकदम करेक्ट होणार असे ते असलं तर तुम्ही सगळेजण हे करा, नाही तर कसं आहे ते गाडी लावला ते गाडी फुटणार, गाडी फुटणार, लोक पण फुटणार त्या टाइमला. असं कुठलाही एक बी मोटरसायकल चालणार नाही, एवढा पण सांगतो तुम्हाला सगळे मैदानवाल्याचे आपले बंधूंनी.